नमस्ते पेरबागायतदारांनो, तर या ठिकाणं ही जी बाग आहे ही माळेगावमधील आहे. तर या बागेमध्ये पूर्णपणे झाडं जी होती सत्तर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त पिवळसर होती. आत्ता अशा पद्धतीनं ह्या झाडांमध्ये असे चेंजेस झालेले आहेत आणि हे झालेले आहेत हे सर्व आत्ता पुन्हा या व्हिडिओमधून दाखवतो आहे. अशा पद्धतीनं सेटिंग झाडांवरती आहे. एक पस्तीस छत्तीस हजार फळं आहेत, नंतर एक दहा एक हजारापर्यंत फोम बसतील हे दाखवतो आहे, कारण या ठिकाणं सेटिंगच झालं नव्हतं. सेटिंग झाल्यानंतरच ही कंडिशन सत्तावीस जुलैनंतरची आहे आणि हे असे बदल जे झालेले आहेत हे योग्य पद्धतीनं खतांचं नियोजन असेल, स्प्रे शेड्यूल असेल, पाणी व्यवस्थापन असेल, ज्या काही पिकाच्या संदर्भात ज्या गरजेच्या गोष्टी असतात त्या जर योग्य पद्धतीने झाल्यानंतरनं असे बदल आपल्या पिकामध्ये सुद्धा होऊ शकतात. हेच या व्हिडिओमधून दाखवत आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या, कारण समजून घ्या म्हणण्यापेक्षा पाहून घेतलं तर त्या गोष्टी किंवा काय सांगितलं ते लक्षात येऊ शकतं. कारण हे बदल हे एका दिवसात होत नाही आहेत, त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. एक म्हणजे रेडी टू it अशी काही कन्सेप्ट ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये नाही आहे, त्यासाठी प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी ह्या डेव्हलप कराव्या लागतात आणि डेव्हलप केल्यानंतरच हे बदल होतात. आणि हे बदल झाल्यानंतर अशा पद्धतीनं पीक आपली जोमदार, सशक्त आणि निरोगी येऊ शकतात. फक्त त्यासाठी योग्य नियोजन ठेवावं, योग्य नियोजन करावं, हेच या व्हिडिओमधून सांगतो आहे. आणि याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, हा जो बेड आहे हा बेड इतका पाऊस होऊनसुद्धा, म्हणजे पाऊस भरपूर झालेला आहे, ही जी कन्सेप्ट आहे किंवा हे दाखवते पहा, अशी हाताने माती तुमची जी आहे सहज अशी माती जी आहे बेडवरची अशा पद्धतीनं ही मोकळी होते. अशी जी काय आपण म्हणतो सॉईल स्ट्रक्चर किंवा ज्याला आपण सॉईलची सच्छिद्रता म्हणतो ती अशी असावी, अशी मोकळी माती आहे. हे पहा, अशा पद्धतीनं ही माती आहे. आणि याही पलीकडे सगळ्यात महत्त्वाचं, जर अशी माती जर तुमची मोकळी झाली असेल, अशी माती जर निघत असेल तर तुमची पिकं किंवा तुमची शेती ही बलवान किंवा ज्याला आपण ताकदवान म्हणतो ती बनवणं हे महत्त्वाचं आहे. हे अशा पद्धतीनं हे असे बेड आपले लूज असावे, बेड कडक नसावेत. सहज हातानं असं वडलं की असं निघतंय, हे ढेकळं वगैरे निघतंय. हे वापसा कंडिशन आहे पाण्याची किंवा बागेला पाणी थोडंसं लेट झालेलं आहे थंडीमध्ये. तर हे या व्हिडिओमधून सुद्धा दाखवतो आहे. हे अशा पद्धतीने माती असावी, ज्या पद्धतीने चहा पावडर असते आपली त्या पद्धतीने अशी सुट्टी माती सुट्टी माती असेल तर निश्चित या ठिकाणी हा बदल होतो, या ठिकाणी तुमचं पिकं चांगलं येऊ शकतं. हे पहा, अशा पद्धतीने आहे हे सर्व.
आणि हे या व्हिडिओमधून दाखवतो आहे, कारण की लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की शेतीमध्ये अतिरिक्त खतं, अतिरिक्त टॉनिक किंवा अतिरिक्त काहीतरी केल्यानंतर पीक चांगलं येतं, अजिबात नाही आहे. तर पिकांसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील किंवा ज्या काही हे आहे पिकांच्या ॲज पर कंडिशननुसार सगळ्या गोष्टी चेंजेस असतात. त्यासाठीच आपण दरवेळेस म्हणतो किंवा दरवेळेसचं एक वाक्य आहे आपलं की कोणत्याही पिकाचं व्यवस्थापन करताना, उत्पादन घेताना कोणत्याही प्रकारचं प्रिंटेड औषध फवारणी शेड्यूल शंभर टक्के उपयोगी ठरत नाही आहे. त्यानंतरनं खत व्यवस्थापनसुद्धा शंभर टक्के उपयोगी पडत नाही आहे. जर हे पडत असतं तर यंदाच्या दोन हजार नोव्हेंबर दोन हजार एकोणीस सॉरी दोन हजार पंचवीसमधील नोव्हेंबरपर्यंत पाऊस झाल्यानंतरनं द्राक्ष बागेंमध्ये सुद्धा ते प्रिंटेड शेड्यूल किंवा खत व्यवस्थापन उपयोगी पडून बागा सत्तर टक्क्यापेक्षा जास्त अनुत्पादित राहिलेल्या नसत्या, हे या व्हिडिओमधून सांगतोय. लक्षात घ्या, शेती करताना शेती आज प्रॅक्टिकली करण्याची काळाची गरज आहे. प्रॅक्टिकली जोपर्यंत आपण शेती करत नाही आहे, प्रॅक्टिकली आपण जोपर्यंत शेती आणि पिकाला समजून घेत नाही आहे तोपर्यंत शेतीतील खर्च हे वाढणार, परंतु उत्पन्नामध्ये ही सातत्यानं घट येणार, हे या व्हिडिओमधून सांगतोय. कारण या ठिकाणं आपल्याला प्रिंटेड शेड्यूल वापरण्याची आवश्यकता नसते. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं समजून काय घ्यायचं आहे तर पिकाची कंडिशन, पिकाला लागणारे न्यूट्रिशन, पिकावर येणारे कीड रोग आणि पिकांमध्ये होणारे बदल हे सर्वात महत्त्वाचे असतात. आणि दिवसानुसार रिझल्ट हे वेगवेगळे मिळतात. उदाहरणार्थ एखादा प्रॉडक्टचं नाव सांगितल्यानंतरनं वापरल्यानंतरनं जे रिझल्ट मिळतात आपल्याला, तर ते जे रिझल्ट मिळतात ते त्या योग्य स्टेजला वापरल्यामुळे मिळतात. आणि सोशल मीडियामधील एखादं प्रॉडक्ट आपण त्या ठिकाणी सांग.